बारामतीमधील अल्पसंख्याक समाजातील लोकांना घराचं स्वप्न पाहणारे व आपली दुनियाप्रमाणे अल्ताफ सय्यद यांनी काम केले. त्यानुसार आज एकता गृहनिर्माण संस्था मार्फत ते पूर्ण करण्याचा मानस केला असून 100 रो हाऊसची योजना आखली आहे. याचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर, बारामती बँकेचे चेअरमन सचिन सातव, तालुका अध्यक्ष राजवर्धन शिंदे, सचिव परवेज सय्यद तसेच विविध खात्याचे अधिकारी वर्ग, पदाधिकारी व एकता ग्रुपचे सर्व सभासद वर्ग उपस्थित होता. प्रस्तावनामध्ये अल्ताफ सय्यद यांनी काय सांगितले तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले हे पाहू.
आमच्या कुठल्याही प्रोजेक्टची सुरुवात दादांच्या हस्ते होती आणि दादांचा हात लागला की आम्ही यशस्वी होतो. आम्हाला कधीही अपयश आलं नाही. हे सर्व ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद आणि आदरणीय दादांचा पाठिंबा असल्यामुळं. ही संस्था स्थापन करण्यामागे एकच उद्देश होता दादा, एक गुंठेची जागा खरेदी खत होत नाही, त्याच्यावर प्लॅन बसत नाही, प्लॉट येणे होत नाही, बँक कर्ज देत नाही. मग आम्ही काय केलं, ज्या लोकांची घरं नाही आहेत, म्हणजे ह्यामध्ये 100 लोकांमध्ये जवळजवळ 40% लोक अशी आहेत की जे पहिल्यांदाच घर घेत आहेत आणि 40% लोक अशी की ज्यांना जुन्या गावठाणात घर आहे पण दोन खोल्या पत्राचं घर आहे. आज त्यांचं स्वप्नातला बंगला या ठिकाणी साकार होतोय. हे काही व्यवसाय नाहीये. आम्ही एकत्र येऊन सोसायटी स्थापन केली, पैसे गोळा केले, 3 एकर जागा खरेदी केली, त्याचे मंजुरी घेतली, ते प्लॉट एनए केला, बांधकाम प्लॅन सँक्शन केला. मला विशेष आभार मानायचे माननीय प्राण साहेब आणि हनुमंत पाटील साहेब यांचं. या दोघांनी आम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये प्लॅन सँक्शन वगैरे करायला अतिशय मार्गदर्शन केलं आणि मदत केली. त्या दोघांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मताधिक्याने मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आठव्यांदा पाठवलं, त्याबद्दल बारामतीकरांचे आभार मानण्याच्या करता मी काल तारीख दिलेली होती. परंतु मुख्यमंत्र्यांनी काल मंत्रिमंडळाचा राहिलेला विस्तार करायचा ठरवलेलं होतं आणि काही अचानक कारणांनी तो कालचा कार्यक्रम आज केलेला आहे. आणि आज मी इथं सकाळी 5:30ला मॅरेथॉनला झेंडा दाखवण्याचा कार्यक्रम घेतलेला होता. त्याच्यामध्ये पुनीत बालन आणि त्याही सहकाऱ्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारचं मदत केली. बगनानी म्हणून एक ॲक्टर आहे, प्रोड्युसर आहे, डायरेक्टर आहे, तोही आलेला होता. बाकीचे सेलिब्रिटी होते. आणि तो कार्यक्रम सकाळी झाल्यानंतर मी अल्ताफला सांगितलेलं होतं की बाबा 8ला कार्यक्रम घेत असला तर घे, कारण 9ला मला अजून एक BDO ऑफिसला एक कार्यक्रम आहे आणि तो करून 10ला मला नागपूरला विमानाने इथनं जायचं आहे.
त्यामुळं सकाळी सकाळी कार्यक्रम घ्यावा लागलेला आहे. हे जी नोंद कृपा करून आपण सगळ्यांनी घ्यावी. आज बारामती बदलतीये. तुम्ही सगळ्यांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने देखील दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार आणण्याच्या करता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, आम्हाला निवडून दिलं. विरोधक आता रडीचा डाव खेळतायत, EVM मशीनबद्दल तक्रार करतायत. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या महायुतीच्या 11 जागा, 17 जागा निवडून आल्या आणि 31 जागा आघाडीच्या निवडून आल्या. त्यावेळेस आम्ही मान्य केलं. आता बारामतीतच बोलायचं म्हटलं तर बारामतीमध्ये 386 बूथ आहेत. त्या 386 बूथमध्ये आपल्याला लोकसभेला मी उमेदवार जो दिलेला होता त्याला 4 बूथमध्ये फक्त पुढं होतं, 384 बूथमध्ये ते मागं होते. आणि आता मी 4 बूथमध्ये मागं आहेत, एकात 5 मतांनी, एकात 7 मतांनी, एकात काहीतरी असंच थोड्याफार मतांनी, आणि 384 बूथमध्ये पुढं आहे. त्याच्यामध्ये अर्थात हे सगळं योगदान बारामतीकरांचं मी ते आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळे कधी आल्यानंतर पुन्हा तुम्ही 1 लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी मला केलं. मी 22 तारखेला तुमचे आभार मानण्याच्या करता अधिवेशन संपल्यानंतर संध्याकाळी येणार आहे. त्यावेळेस मी मला जे काय विस्तृतपणे बोलायचं मी ते त्या ठिकाणी बोलीनच, परंतु बारामतीकरांच्या सारखा मतदार देशात सापडणार नाही. कारण मला आत्ताच एक जण सांगत होता, तुम्ही बहुतेक जण राहता तिथं लोकसभेला मला 800 मतं कमी होती आणि आता विधानसभेला मला तिथं 1,500 मतं जास्त आहेत. म्हणजे 5 महिन्यात काय बदल झाला कुणाला माहिती. 800 मतांनी मायनस असणारा भाग 1,500 मतांनी प्लसनी जातो. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, त्याच्याबद्दल मला काही बोलण्याचा अधिकार नाही, तो तुमचा हक्क आहे, तो तुमचा अधिकार आहे. विकासाची कामं करणं हा आमचा प्रश्न आहे, आमचा अधिकार आहे. आज आपण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बरीच कामं करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही बरीच कामं आपल्याला करायची आहेत. अजूनही बारामती बदलायची, हा तुमचा भाग आहे, हा बारामती शहरामध्ये घ्यायचा आहे, मेडतगाव, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मतप्रवाह असू शकतो, परंतु शेवटी त्याच्यात व्यवस्थितपणे प्लॅनिंग व्हायचं असेल, रस्ते व्हायचे असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज व्हायचं असेल, पाईपलाईन अंडरग्राऊंड व्यवस्थित व्हायची असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, मूलभूत ज्या गरजा असतात, मूलभूत गरजा त्या जर सोडवायच्या असतील, उद्या इथं कुठं मंडई, भाजी मंडई देखील करावी लागणार आहे, कारण हा सगळा भाग उद्याच्याला आता आयुर्वेदिक कॉलेजपर्यंत वाढतच जाणार आहे, टप्प्याटप्प्याने वाढेल. जसं जसं लोकांची परिस्थिती बदलेल किंवा आज अल्ताफ आणि परवेज आणि ह्या बाकीच्या सगळ्या आमच्या टीमनी इथं 3 एकर जागा घेऊन जवळपास 83 रो हाऊसेस एकता सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या मार्फत बांधायचा निर्णय घेतला. नियोजित 17 असे 100 रो हाऊसेस बांधायचं त्यांचं एकंदरीत टार्गेट आहे, उद्दिष्ट आहे. आणि त्याच्यातनं रस्ता सोडला. उद्याच्याला इथं डेव्हलपमेंट प्लॅन DP ज्याला आपण म्हणतो तो झाल्यानंतर देखील रस्ते होतील. मी बघितलं काही काही ठिकाणी 18 मीटरचे माझ्या कडेला ज्यांच्या जमिनी आहेत त्या आम्हाला घ्यावे लागतील, त्याच्याकरता आम्ही त्यांना TDR देऊ, त्यांचं नुकसान त्या ठिकाणी करणार नाही. परंतु अशा प्रकारची डेव्हलपमेंट करत असताना मला हवेत काही इमारती बांधता येणार नाही, त्याकरता जमीन ही लागणार आणि ज्यांच्या जमिनी रस्त्याच्या कडेला असतील त्यांना त्यांचा सेटबॅक द्यावा लागणार. ही पण गोष्ट बारामतीकरांनी लक्षामध्ये ठेवावी. आज इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांना परवडण्याच्या करता ही अल्ताफ आणि परवेज आणि त्यांच्या सगळ्या टीमनी एकता नावानी पतसंस्था काढणं, एकता नावानी इंग्लिश मिडियम स्कूल काढणं, एकता नावानी बरंच काही त्या ठिकाणी करणं, त्याच्यामध्ये खरं तर ह्याच्या बायकोचं पण नाव एकता नाहीये. कुणाचं नाव एकता आहे? अच्छा, सगळ्यांना एक केले म्हणून एकता, कारण तरन्नुमचं नाव तरन्नुम आहे. आता पुढे त्याला एकता ठेवायचं असेल तर माहिती नाही, परंतु आज मला दिसली नाही. तो म्हणला की ती मुंबईला गेलेली आहे. म्हणलं मुंबईला रुसून गेली, फुगून गेली का तुझ्यावर नाराज होऊन गेली? तुझ्यावर नाराज असती मधनं ती, माझ्याकडे कंप्लेंट आलेली. काय सांगतो, थापा मारतो. त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहावं, एकोप्याने राहावं, चांगला संसार करावा, एवढीच माझी त्याच्याबद्दलची अपेक्षा आहे. आजचा दिवस आपल्याला एकता सहकारी गृहनिर्माण संस्थेचा अतिशय महत्त्वाचा आणि एक ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण 100 रो हाऊसेस प्रकल्पाचं भूमिपूजन 83 आत्ता आणि 17 नंतर असं इथं होत आहे. गृहनिर्माण हा आपल्या जीवनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, कारण प्रत्येक कुटुंबाचं स्वप्न असतं की त्यांना एक सुंदर, सुरक्षित आणि सुखकर हे आपल्या मालकीचं, आपल्या मुलाकरता, आपल्या बाळाकरता, आपल्या बायकोकरता, आपल्या वडीलधारी आईवडिलांच्या करता घर मिळावं. आपलं घर हे केवळ निवासस्थान नसतं, तर ते आपल्या आठवणीचं एक भावनिक बंधनाचं आणि भविष्याच्यासाठी योजनांचा केंद्रबिंदू असतं. हे स्वप्न पूर्ण करण्याच्या करता एकता गृहनिर्माण सहकारी संस्थेनं जे काम करतंय ते खरोखरीच कौतुकास्पद आहे. परंतु मी कालच अल्ताफ इकडं माझ्या अमराईच्या भागामध्ये गेलेलो होतो की जिथं माझं सगळं लहानपण गेलं, जिथं मी क्रिकेट खेळायचो, गोट्या खेळायचो, विठ्ठल दांडू खेळायचो, पतंग उडवायचो, सुरपाट्या खेळायचो, ती पाकिटं खेळायचो, काय काय खेळायचो, म्हणजे चांगलं खेळायचो.
तर तो भागात मी काल होतो, तर त्याच्यामध्ये आम्ही रोकडे पण माझ्याबरोबर होते. तिथं आम्ही काही लोकांच्या भावना मागे मी समारोपाच्या सभेला बोलून दाखवलेलं होतं आणि तो शब्द मला पाळायचा होता, म्हणून तिथं काल श्री दत्त मंदिर दत्तचा जयंती होती आणि त्या दिवशीचा दिवस महत्त्वाचा होता कालचा, म्हणून तिथं आपण ते भूमिपूजन केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, तेव्हा आम्ही आजी आजोबांच्या बरोबर बसायचो. त्यावेळेस आमचा जो बंगला होता 52 साली बांधलेला, आता तो रणजितच्याकडे गेलेला आहे वारस हक्कानी. तर त्याच्यात आम्ही असं बंगल्यात बसायचो. हा बंगल्याचं आमचं स्प्लिंट लेवल होती आणि खाली अशा 4 पायऱ्या, 1 2 3 आणि अजून एक 4 मोठ्या पायऱ्या होत्या दगडाच्या. आणि तिथं त्या एका पायरीवर आई बाबा आमच्या आजी आजोबा बसायचे, खाली मी, माझी बहीण, बाकीचे जण असे बसायचे, एक पद्धत होती. आणि टांग्यातनं कुणी स्टेशनला उतरलं तर तो टांगा देखील आमच्या घराच्या तिथनं दिसायचा. तिथं भोऱ्याची चाळ नव्हती, काही नव्हती, कन्या शाळा नव्हती, आपलं विनोद कुमार गुजर स्कूल नव्हतं, एवढं सगळं मोकळं पटांगण होतं. तो मला काय आठवतो, मी काहीतरी तेव्हा चौथी पाचवीत असेल. आज तिथं त्या जवळपास 3.5 फूट किंवा 4 फूट काहीतरी प्लिंथ होती. आज प्लिंथ राहिली नाही. आमचं घर राहिलं एक असं आणि रस्ता गेलाय वर, म्हणजे जवळपास 1 फूट रस्ता वर आहे. त्या रणजितनं तिथलं पाणी असं बाजूने बाहेर काढून दिलंय. मी का तुला सांगतो, आत्ता तुमची डेव्हलपमेंट चालू आहे. चर्चा करत होतो, तर त्याच्यामुळं मी त्यांना सांगत होतो की बाबा आम्हाला आता एवढं थम्पिंग मेजॉरिटी महाराष्ट्रात आलेली आहे, आम्हाला सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं आहे. तर सगळ्या म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने मी काम करणारा कार्यकर्ता आहे. कालही होतो, आजही आहे, उद्याही राहणार आहे. तर त्यामुळं तिथं कुठेही माझ्याकडनं भेदभाव होत नाही. सगळा समाज एक संघ ठेवून आम्ही काम करत असतो. जातीय सलोखा ठेवायचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता आणि माझे सहकारी टीम ही त्या ठिकाणी करत असतो, आमचा पक्ष त्या ठिकाणी करत असतो. आणि त्याच्यामुळं ह्या ज्या काही वेगवेगळ्या केंद्राच्या योजना आहेत त्याही आणण्याच्या करता तेही म्हणले की मी तुम्हाला सहकार्य करेन. अशा पद्धतीनं काही बाबतीत केंद्राची मदत, काही बाबतीमध्ये राज्य सरकारची मदत, काही बाबतीमध्ये तुमची नगरपालिकेच्या हद्दीत जाल त्यावेळेस नगरपालिकेची मदत, आणि जोपर्यंत ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे तोपर्यंत ग्रामपंचायतीची मदत, अशा या वेगवेगळ्या सेक्टरमधनं आणि काही ठिकाणी CSR मधनं देखील मदत, अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ. त्याच्यामध्ये ह्या सरकारचा नेहमीच सर्वांसाठी घरं ह्या ध्येयावर भर राहिलेला आहे. मुख्यमंत्री आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, तसेच सहकारी संस्थांना मदत करण्याच्या करता अनेक योजनांच्या मध्ये आम्ही प्रत्येक नागरिकाला हक्काचं घर देण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आज इथं उभारला जाणारा हा प्रकल्प हा याच ध्येयाने याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरेल. अशा प्रकारचा कुठला जीर्णोद्धार? ते रस्त्यात खंडोबाचं मंदिर आहे ते रस्त्यात? अरे काय सांगतो, तिथं काय रस्ता बंद करू काय? काही सांगतो. ह्याच्यामध्ये खंडोबा मंदिराचा जीर्णोद्धार करावा, त्याच्यात जसं तीन हत्ती चौक ते जवाहर बागेमध्ये मधी दत्ताचं मंदिर होतं, मला नाईलाज असतो काढावं लागलं. मी नास्तिक नाही, मी नास्तिक नाही, लक्षात ठेवा. परंतु ते जर तिथंच ठेवलं असतं तर माझा रस्ता कॅनॉलचाही झाला नसता मोठा, आणि माझा जवाहर बाग ते तीन हत्ती चौक पण मोठा झाला नसता. ह्याच्यामध्ये मी त्यावेळेस रुंद करत असताना तुम्ही फुटपाथमध्ये ते मंदिर फुटपाथमध्ये ते बाळासाहेब कुठे फुटपाथमध्ये तेच ना, हा मग ते फुटपाथमध्ये ते तुमच्या प्रेमाखातर आग्रहाखातर मी तिथं ठेवलं. तुम्ही खंडोबा नगरवाल्यांनी तयारी दाखवा. मग तुम्हाला जर दुसरीकडं हे बाकीच्या ठिकाणी आम्ही जसं शिफ्ट करून करतो तसं तुमची तयारी असेल तर मी करून देईन.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.